नमस्कार, आपण पाहतात changbhalanews. बातमी आहे कराडच्या सरस्वती विद्यालयाची. जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम असा हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या साथीने भगवा ध्वज हातात घेऊन कराडच्या jankalyan प्रतिष्ठानच्या सरस्वती विद्यालयाचे विद्यार्थी विठ्ठल भक्तीत नाहून निघाले. प्रतिष्ठानच्या शैक्षणिक विभागाच्या रौप्यमहोत्सवी वर्षाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष वारीचा अनुभव देता यावा, भक्ती व प्रत्यक्ष माणुसकीचे दर्शन घडावे या हेतूने शाळेच्या वतीने विद्यार्थ्यांना गोंदवले ते म्हसवड दरम्यान जाणाऱ्या पायी पालखी सोहळ्यात प्रत्यक्ष सहभागी करण्याची संकल्पना मुख्याध्यापिका सोनाली जोशी व समन्वयक विजय कुलकर्णी यांनी मांडली आणि प्रत्यक्षात अंमलातही आणली. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज संस्थान गोंदवलेच्या वतीने गोंदवले ते म्हसवड दरम्यानच्या पहिल्या टप्प्याच्या पायी पालखी सोहळ्यात सरस्वती विद्यालयाचे विद्यार्थी सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांच्या समवेत शिक्षक विजय कुलकर्णी, दीपक पाटील, स्वाती जाधव, मधुकर साळुंके आदी शिक्षक ही पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते.
राम सीताराम, राम सीताराम, राम सीताराम, राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम, राम सीताराम, राम सीताराम, राम सीताराम, राम राम सीताराम, राम राम सीताराम.